Guru Deva Datta. पिंपळाच्या झाडाला पाणी दिल्यास काय होते? देवर्षी नारद वैकुंठात भगवान विष्णूला भेटण्यासाठी पोहोचलेत आणि नमस्कार करतात आणि म्हणतात, हे विश्वाचे रक्षण करते, तुम्ही तिन्ही लोकांमध्ये वास करत तुमच्यापासून काहीही लपलेले नाही. हे प्रभू, मी आज वैकुंठाला का आलो आहे हे तुम्हाला चांगलेच माहीत आहे. भगवान श्रीकृष्ण हरी विष्णूजी म्हणाले, हे देवर्षी, मला माहीत आहे की तू का चिंतेत आहेस. आज तुझ्या मनात जी शंका आहे ती दूर करण्यासाठी आले आहेत. ते केवळ संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. तेव्हा देवर्षी नारद म्हणू लागले, हे भगवान, आज मी काही लोकांना पिंपळाचे झाड तोडताना पाहिले आहे. त्या झाडाला खूप वेदना होत होत्या आणि लोक विचार न करता पिंपळाचे झाड तोडत होते. हे प्रभू, पिंपळाच्या झाडाला वास करणार तुमचं आहे. तुम्ही स्वतःच त्या वृक्षाला विराजमान आहेत. मग मानव अशी पापे का करतात? मला हे देखील जाणून घ्यायचे आहे की पिंपळाच्या झाडाला पाणी दिल्याने कोणते फळ मिळते आणि पिंपळाच्या झाडाला पाणी कधी द्यावे, कोणत्या दिवशी दिवा लावून पूजा करावी. भगवान विष्णू म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही खूप खरे बोलत आहात. मी पिंपळाच्या झाडात राहतो, परंतु पिंपळाचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन गोष्ट सांगतो. या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. जो कोणी ही कथा एकदा ऐकतो त्याची सर्व पापे नष्ट होतात. जो ही कथा पुन्हा पुन्हा ऐकतो त्याचे सर्व दुःख दूर होतात आणि त्याला संपत्ती आणि समृद्धी मिळते. पिंपळाच्या महत्त्वाच्या या कथेत प्रसार जो करतो तर त्याला विष्णूचा संसार प्राप्त होतो. देवर्षी म्हणतात, हे परमेश्वरा, मला ही कथा ऐकण्याची तीव्र इच्छा आहे. कृपया करून महान कथा मला लवकरात लवकर सांगा. मी ते लक्षपूर्वक ऐकून तिन्ही लोकांमध्ये त्याचा प्रचार करेन. श्रीहरी विष्णूजी म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळी नंदी ग्राम नावाचे एक अतिशय सुंदर शहर होते. त्या नगरात श्याम नावाचा एक थोर ब्राह्मण राहत होता. तो नेहमी धर्माच्या अनुष्ठानात गुंतला होता आणि सर्व प्राणी आणि पक्ष्यांची सेवा करत असे. त्यांच्या आश्रमात एक प्राचीन पिंपळाचे झाड होते, ज्याची तो ब्राह्मण रोज पूजा करत असे. तो त्या पिंपळाच्या झाडाला रोज पाणी द्यायचा, एकादशीचे व्रत करायचा, पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन प्रदक्षिणा घालायचा. ते रोज बाहेर जाताना पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाने त्या पिंपळाच्या झाडाची पूजा करून पुण्य मिळवले होते. मग एके दिवशी एक भयंकर राक्षस अन्नाच्या शोधात होता. ब्राह्मणाच्या त्या आश्रमात येतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो. तेव्हा ब्राह्मण झोपडीतून बाहेर येतो आणि त्याला एक मोठा राक्षस तेथे उभा असल्याचे दिसते. राक्षस ब्राह्मणाला पाहताच म्हणाला, वा, आज आपल्याला खूप सुंदर ताजे मांस खायला मिळेल. हा ब्राह्मण खूपच तरुण, देखणा आणि प्रतिभावान दिसतो. ब्राह्मण त्या राक्षसाला पाहून म्हणू लागतो, हे राक्षस, या गरिबाचे घरी आपले स्वागत आहे. तुला भूक लागली आहे का? मला सांग, तुला जेवण हवे आहे का? मी तुम्हाला काय देऊ शकतो? ब्राह्मणाचे असे बोलणे ऐकून राक्षस आश्चर्यचकित होतो आणि विचार करू लागतो, हा ब्राह्मण तर मला अजिबात घाबरत नाही. मला हे फार आश्चर्य वाटते. तो नक्कीच महान तपस्वी दिसतो. तेव्हा राक्षस म्हणू लागला, हे महात्मा, तू कोण आहेस आणि इथे का राहतोस? मला बघून तू अजिबात घाबरला नाहीस. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे दानव, मी भगवान विष्णूचा भक्त आहे. मला या जगात कशाचीच भीती नाही. मग सांग, तुला काय हवे आहे? तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. या आणि इकडे या झाडाखाली बसा. मग राक्षस त्या झाडाखाली जाताच त्याचे शरीर जळू लागते आणि त्याचा मृत्यू होतो आणि त्या राक्षसाच्या शरीरातून एक दैवी मनुष्य बाहेर पडतो. तो मनुष्य अतिशय आनंदित होऊन त्या ब्राह्मणाला म्हणू लागतो, हे ब्राह्मण देवा, हा कोणता चमत्कार आहे ज्याच्या खाली राहिल्यावर मला मोक्ष मिळाला आहे? तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे महात्मा, हे पिंपळाचे झाड आहे. हे भगवान विष्णूंचे वास्तविक रूप आहे. तो सर्व पापांचा नाश करणारा आहे. या वृक्षाच्या सानिध्यात येण्याने तुमची सर्व पापे नष्ट होतात. मग तो दिव्य पुरुष आशू स्वर्गाकडे जाऊ लागतो. मग एके दिवशी यमराज आपल्या दूतांना बोलावतात आणि म्हणतात, हे दूतांनो, तुम्ही जा आणि नंदी गावात राहणाऱ्या श्याम नावाच्या ब्राह्मणाला पकडून येथे आणा. यमराजाची आज्ञा मिळाल्यावर ते दूत यमलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्या ब्राह्मणाला जिवंत यमलोकात घेऊन जाऊ लागतात. वाटेत महात्मा श्याम त्या दूतांना म्हणू लागले, हे दूत, तुम्ही काय करत आहात? मी तर मेलोच नाही आणि तुम्ही मला धरून यमलोकात का घेऊन जात आहात? तेव्हा हे यमदूत म्हणू लागला, अरे ब्राह्मणा, शांतपणे आमच्याबरोबर या. तुम्हाला परत आणण्याची आज्ञा यमराजांनी दिली आहे. तू असा काय भयंकर गुन्हा केला आहेस आम्हाला माहीत नाही. आम्हालाही जाणून घ्यायचे आहे की तुम्ही कोणते पाप केले आहे. मग तो ब्राह्मण शांत राहतो आणि त्या यमदूतांसह यमलोकात जाऊ लागतो. यमाच्या दूतांनाही फार आश्चर्य वाटते, हा ब्राह्मण शोक करीत नाही किंवा दुःखही नाही. तेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणासह यमराजासमोर हजर होतात. त्या ब्राह्मणाला पाहताच यमराज घाबरले आणि त्या दूतांना म्हणू लागले, अरे दूतांनो, तुम्ही हे काय केले? कोणाला आणले? मी तुम्हाला श्याम नावाच्या दुसऱ्या व्यक्तीला घेऊन येण्यास सांगितले होते.
ज्यांचा मृत्यू झाला आहे. तुम्ही या महान व्यक्तीला घेऊन यमलोकात आणून मोठी चूक केली आहे. त्यांचे स्थान येथे नाही. भगवान विष्णूचा भक्त असलेल्या आणि पिंपळाच्या झाडाची रोज पूजा करणाऱ्या या महात्म्याला त्याच्या इच्छेशिवाय येथे आणणे हे घोर पाप आहे. तेव्हा यमाचा दूत म्हणतो, हे धर्मराज, आम्हाला माफ करा. आमच्याकडून मोठी चूक झाली आहे. तेव्हा त्या यमाच्या दूतांनी त्या ब्राह्मण देवाकडे क्षमा मागितली आणि तो ब्राह्मणही त्यांना क्षमा करतो. यमराज त्या ब्राह्मणाला म्हणतो, हे ब्राह्मणदेवा, तुमची पत्नी आणि मुलगा खूप दुःखी आहे, अस्वस्थ होऊन रडत आहेत. कृपया तुमच्या घरी परत जा. आमच्या दूतांना चुकीबद्दल मी तुमची माफी मागतो. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, या संदेशवाहकांनी केलेल्या चुकाबद्दल मी त्यांची ऋणी आहे. त्यांच्या चुकीमुळेच मी जिवंत असताना तुम्हाला पाहण्याचे सौभाग्य मिळाले आहे. असे सौभाग्य कोणाला मिळते? हे धर्मराज, माझी तुम्हाला एक विनंती आहे. मला संपूर्ण नरक पाहायचा आहे, जेथे पापी लोकांना त्यांचे कर्म भोगावे लागतात. ब्राह्मणाचे म्हणून एक यमराज प्रसन्न झाले. हे ब्राह्मणदेवा, ठीक आहे, मी तुमची इच्छा मी नक्की पूर्ण करेन. मग धर्मराज त्या ब्राह्मणाला सर्व नरक पाहण्यासाठी घेऊन जातात. त्या श्याम ब्राह्मणाने पाहिले की पापी आत्मे नरकात नरकयातना भोगत आहेत. कुणाला सुळावर चढवले जाते, कुणाला क्रूर प्राणी खातात, कुणाला वेदना होत असतात, कुणी पापी कीटक खात असतात आणि काही पापी उकळत्या तेलात भांड्यात शिजत जात असतात. काही यम पापींना भयंकर वेदना देत आहेत, त्यांच्यावर शस्त्रांनी हल्ला करत आहेत. काही पापी अत्यंत थंड नरकात पीडा देत आहेत आणि काही जळत्या अग्नीत पडून मोठ्याने आक्रोश करत आहेत. ते पाहून श्याम ब्राह्मणांना खूप वाईट वाटले. तो त्या पीडित प्राण्यांना म्हणू लागला, तुम्ही लोकांनी पृथ्वीवर राहून काही चांगले काम केले नाही का, ज्यांच्यामुळे तुम्हा सर्वांना इथे नरक यातना घेऊन त्रास सहन करावा लागतो. नरकात शिक्षा भोगत असल्याची प्राणी म्हणाले, हे विप्र, आम्ही पापी लोकांनी पृथ्वीवर काही चांगले केले नाही, म्हणूनच आम्ही नरकात पडून शिक्षा भोगत आहेत. आमचे इतर महिलांशी संबंध होते, इतर लोकांच्या घरात चोरी केलेल्या आहेत, निरपराध प्राण्यांची हत्या, इतरांवर खोटे आरोप करणे, पाहुण्यांचा अनादर करणे, व्यभिचार करणे अशा अनेक पापामुळे आम्ही सर्वजण नरकाच्या आगीत भोगत आहोत. आम्ही तहानलेल्या गायींच्या झोपड्या तोडल्या, दानधर्म करणाऱ्या लोकांची लूट केली, उपवास कर्मकांड कधीच पाळले नाही, आमच्या स्त्रियांचा बळी दिला, आम्ही आमच्या मित्रांना विश्वासघात केला आणि खोटी साक्ष देऊन आम्ही अनेक निरपराध लोकांना अडकवले. या सर्व गंभीर पापामुळे आम्ही नरक शिक्षा भोगत आहोत. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तुम्ही लोकांनी भगवान विष्णूची एकादशी पूजा केली नाही, त्यामुळे तुमची अशी भीषण अवस्था झाली आहे. जो मनुष्य पृथ्वीवर राहून भगवान विष्णूंची पूजा करतो त्याला अशी दुर्दैवाला कधीच सामोरे जावे लागत नाही. त्यांना मोक्ष मिळतो. तुम्ही लोक श्रीहरीच्या चरणी कधीच डोके टेकवले नाही, त्यामुळे तुम्ही नरकात पोहोचला आहात. तुम्ही लोकांनी पिंपळाच्या झाडाला पाणी कधीच अर्पण केले नाही. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने अनेक जन्माची पापे नष्ट होतात. मग तो नरक प्राणी ब्राह्मणाला देव म्हणू लागला, आमची सदिष्टा बुद्धी अपवित्र आहे. आमच्या पापामुळे आम्हाला भयंकर त्रास होत आहे. आमचे शरीर नरकाच्या आगीत जळत होते, पण तुमच्या शरीराला स्पर्श करून आमचे दिशेने येणारा वारा आम्हाला आनंद देत आहे. आमचे दुःख कमी झाले आहे. आता आम्हाला नरकाच्या आगीचा त्रास होत नाही. सदाचारी जीव, कृपया काही काळ इथेच थांबा, जेणेकरून आम्हाला काही क्षण आनंद आणि शीतलता मिळू शकेल. आम्ही अनेक वर्षांपासून सतत दुःख सहन करत आहोत. हे ब्राह्मण देवा, तुम्हाला पाहूनच आम्हाला समाधान वाटते. आम्हा पापी लोकांवर जरा दया करा. तेव्हा यमराज म्हणून ते सद्गुरू, तू आता नरक पाहिला आहेस. आता तू तुझ्या घरी परत जा. तुझी पत्नी दुःखाने रडत आहे. ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, या जीवांना दुःखात पाहून मी दूर कसे जाऊ? त्यांचे दुःख स्वर जेव्हा माझ्या कानापर्यंत पोहोचतात तेव्हा मला खूप वाईट वाटते. मी सर्व प्राण्यांचे अधिष्ठाता देवता भगवान विष्णूची पूजा करतो. जर मी या दुःखी प्राण्याकडे दुर्लक्ष केले तर माझे जीवन व्यर्थ जाईल. धर्मराज म्हणू लागला, हे ब्राह्मणदेवा, तुम्ही या पापी लोकांची काळजी करू नका. ते सर्व त्यांच्या कर्माचे फळ भोगत आहेत. त्यांच्यासाठी देवानेच या शिक्षेची तरतूद केली आहे, जेणेकरून त्यांचा आत्मा शुद्ध होईल. तुम्ही त्यांच्यासाठी काहीही करू नका. पण तरीही त्याने ब्राह्मणाचे मान्य केले नाही आणि त्या नरकयातना प्राण्यांना मुक्ती मिळावी म्हणून तो भगवान विष्णूची प्रार्थना करू लागला आणि म्हणाला, हे भगवान, मी खऱ्या मनाने तुमची उपासना केली आहे. प्रत्येक क्षणी तुमच्या नामाचा जप केला आहे. मी माझे संपूर्ण आयुष्य फक्त तुमच्या भक्तीसाठी समर्पित केले आहे. मी माझे सर्व पुण्य या पापी आत्म्यांना अर्पण करतो. तुम्ही त्यांना दुःखातून मुक्त करा. त्यांना नरकाच्या यातनापासून मुक्त करा. ब्राह्मण म्हणाले, हे कृष्णा, हे जगन्नाथा, हे विष्णू, या नरकात जे यातना भोगत आहेत त्यांचे रक्षण करा. श्याम ब्राह्मणाने हे सांगताच नरक राहणाऱ्या ताबडतोब आपल्या दुःखातून मुक्ती मिळाली आणि सर्वजण नरक सोडून स्वर्गात जाऊ लागले. नरकातील सर्व प्राणी म्हणू लागले, हे ब्राह्मण देवा, तुमची सदैव विजय असो. तुझ्या कृपेने आम्ही पापी मुक्त झालो आहोत. असे गुणगान गात सर्व नरकातील प्राणी स्वर्गाकडे जाऊ लागले. पण त्यातील काही जण त्या नरकातच दुःख भोगत होते. त्यांना मोक्ष मिळालाच नाही. हा अद्भुत चमत्कार पाहून धर्मराज आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले की हे अशक्य आहे. कोणत्या गुणांच्या प्रभावाने या ब्राह्मणाने नरकातल्या प्राण्यांना मुक्त केले आहे?
त्यानंतर भगवान विष्णू त्या ठिकाणी प्रगट होतात. ब्राह्मणांना आणि धर्मराज भगवान विष्णूंना नमस्कार करतात आणि भगवान विष्णूंना विचारू लागतात, हे भगवान, या ब्राह्मणाने असे कोणते पुण्य केले आहे की त्याने एकाच काळात इतक्या प्राण्यांना नरकातून मुक्त केले आहे आणि कोणत्या पापामुळे हे नरकातील प्राणी अजूनही शिक्षा भोगत आहेत? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे धर्मराज, या ब्राह्मणाने रोज पिंपळाच्या झाडाला पाणी पाजले आहे आणि त्या झाडाची पूजा केली आहे आणि म्हणून तो इतका महान सद्गुणी आत्मा झाला आहे की त्याच्यात नरकातील प्राण्यांना मुक्त करण्याची शक्ती आहे. हे इतका प्राणी अजूनही नरकयातना भोगत आहे. या मानवांना मागील जन्मी पिंपळाची झाडे तोडली आहे, त्यामुळे त्यांना मुक्ती मिळू शकत नाही. लोकांनी फक्त पाणी देणारा माणूस कधीही नरकात जात नाही. त्याला इतकी शक्ती मिळते की तो इतका पापी लोकांच्या पापांचा नाश करतो. त्यांच्या सानिध्यात येणारे गंभीर प्राणी देखील त्यांच्या पापापासून मुक्त होतात. असे बोलून भगवान विष्णू त्या ठिकाणाहून अंतर्धान पावतात. तेव्हा धर्मराज त्या ब्राह्मणाला वरदान देऊन म्हणतात, हे महात्मा, धन्य आहेस तू. तुला माझ्यापासून भीती वाटणार नाही. जो कोणी तुझ्या सहवासात राहील तो कधीच नरकात जाणार नाही. तो कधीही अकाली मरणार नाही. अशा प्रकारे धर्मराज ज्यांनी या श्याम ब्राह्मणाला वरदान दिले. ब्राह्मणाने धर्मराजाला नमस्कार केला आणि पृथ्वीवर परत आला आणि पूर्वीप्रमाणेच तो पिंपळाच्या झाडाची रोज पूजा करू लागला आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करू लागला. भगवान विष्णू नारदांना म्हणतात, हे नारद, अशा प्रकारे मी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला पाणी देण्याचे महान कथा सांगितलेली. जो कोणी श्याम ब्राह्मणाची ही कथा ऐकतो त्याची सर्व पापे नष्ट होतात. तर अशा प्रकारे भगवान विष्णूची नारद ऋषींना पिंपळाच्या झाडाला पाणी देण्याचे महत्त्व सांगितलेले आहे. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य लावा. पिंपळाच्या झाडावर आपल्या पूर्वजांसाठी दिवा लावावा. प्रत्येक एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन प्रदक्षिणा.